सहा गाड्या फायनलसाठी पात्र ठरल्या. त्यामध्ये सहाव्या क्रमांकाचा मानकरी ठरला. 6 नंबर पटकवला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी श्री महात्मा प्रसन्न माऊली मेडिकल औंधकरांची गाडी 6 नंबरची मानकरी ठरली. सुंदर अशी गाडी पळाली. वादळ ग्रुप गोरेगावकर सर अंकुश शिंदे रामदास पवार पारगावकरांचा राजा आणि त्यांच्यासोबत पळाला वैभव गोडके औंध आणि RP group पवारवाडीकरांचा आदत किंग प्लॉट. सुंदर अशी गाडी आजच्या या मैदानात 6 नंबरची मानकरी ठरली. आजच्या या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 2 व धावलेली गाडी दिव्यांग मेघराज कदम चंचुळी या गाडीचा पंचम क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. सुमित दत्तात्रय जाधव पुसेगाव, राहुल बापू जाधव पुसेगाव, सुशील दादा हगवणे यांचा पक्ष आणि त्यांच्यासोबत गुरुवर लक्ष्मण पलवान, मेघराज फौजा आणि सौरभ चाळके चाळकेवाडीकरांचा दिमागराव त्याच्या या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले. चौथ्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 4 व धावलेली गाडी मयूर लक्ष्मण म्हात्रे सिद्धिविनायक ग्रुप काटकरवाडी या गाडीचा चौथा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी फायनल साठी पळाली. अथर्व ट्रेडर्स निगडी आणि बिपिन जाधव कोडोलीकरांचा मल्हार आणि त्यांच्यासोबत अनिल अप्पा काटकर काटकरवाडी आणि मयूर लक्ष्मण म्हात्रे यांचा आदत किंग राजा ते आजच्या या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले. आजच्या या मैदानातील 3 नंबरचा मानकरी ठरला, ज्यानं गट मधनं काढला, सेमी आडीला कडनं काढला आणि फायनलला पड्याला कडनं पळाला. संत बाळा प्रसन्न समर्थ आकाश मधने राजापूर या गाडीचा तिसरा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. अशोक मधने राजापूरकरांचा राजागड राज करतोय असा राजा आणि त्यांच्यासोबत माणिक बुधावले कुलकजाईकरांचा आदत किंग वजीर ते आजच्या या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले. द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. ज्या गाड्यामध्ये सामना झाला त्या सामन्यातल्या गाड्याने या ठिकाणी 2 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी जारवा प्रसन्न भिवाजी शंकर कापसे कुलकजाई या गाडीचा दुसरा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. जहांगीर मुलानी नाटेपुरे, इम्रान मुलानी बेंगलोर, शाहरुख मुलानी प्रवीण निकम यांचा सम्राट आणि त्यांच्यासोबत भिवाजी कापसे कुलकजाईकरांचा हौशा आणि सामन्यातली दुसरी गाडी बाळकृष्ण मसुरे आजरापूर यांचा पिस्तूल आणि पिनू मधने राजापूरकरांचा वायर ते आजच्या या मैदानातील 2 नंबरचे मानकर ठरले. आणि आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मानकरी जय हनुमान यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या पांगरखेलकरांच्या मैदानातला 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी अमोल पलवान डिस्कर. सुंदर अशी गाडी पळाली. आप्पा पलवान सिंधुदुर्ग योगेश फाळके सातारकरांचा पक्ष आणि त्यांच्यासोबत श्री गणेश पवार डेकोरेटर, मेघराज पवार आरफळ, अमोल पलवान डिस्कर, अजय ढाकणे जालना आणि शुभम पवार आरफळकरांचा आदत किंग बादल. सुंदर अशी गाडी पांगारवरून आणली. ते आजच्या या मैदानातील 1 नंबरचे मानकर ठरले. विजेत्या सर्व गाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं, यात्रा कमिटी व समस्त ग्रामस्थ मंडळ पांगरखेल यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.